मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती अनेक व्यक्ती असतात. प्रत्येक व्यक्तीचे बोलणे हे सारखेच नसते. काही व्यक्ती बोलतात आणि बोलल्यानंतर ते शब्द आपल्याला खूप आपल्या मनाला लागून जातात. असेच कोणत्याही व्यक्तीचे बोलणे हे आपल्या मनाला लागले असेल किंवा आपल्याला फार वाईट वाटले असेल तर नक्कीच काय करावे हा महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या डोळ्यासमोर असतो. मित्रांनो, जर एखादा व्यक्ती आपल्याला बोलला आहे आणि ते बोलणे आपल्याला सहन होत नाही किंवा खूप वाईट वाटले आहे तर दोन दृष्टिकोनातून त्याला आपल्याला बघावं लागेल. एक तर आपल्या जवळचा व्यक्ती आहे का हे तपासावे. जवळचा व्यक्ती असला तर नक्कीच जे व्यक्ती बोलला आहे तर ते बोलणे आपण विसरले पाहिजे. हा पहिला दृष्टिकोन. दुसरा दृष्टिकोन असा ठेवायला पाहिजे की व्यक्ती बोलला आहे आणि वाईट वाटले आहे, जवळचा व्यक्ती नाही, दूरचा व्यक्ती आहे, तर आपण त्या बोलण्याला महत्त्वाचे स्थान दिले पाहिजे, त्या गोष्टीला महत्त्वाचे स्थान दिले पाहिजे. अशा दोन दृष्टिकोनातून कोणतीही व्यक्ती आपल्याला बोलत असेल आणि वाईट वाटत असेल तर एका ठिकाणी आपण व्यक्तीला महत्त्व दिलं पाहिजे आणि एका ठिकाणी आपण त्या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे. तरच आपलं जीवन हे अतिशय चांगल्या पद्धतीने आपण जगू शकतो आणि जीवन अधिक सुंदर बनवू शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.